राज्यात यावर्षी मान्सून वेळेवरती दाखल झाला. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाने धुमाकूळ घातला, परंतु नांदेड जिल्ह्यात मान्सून दाखल झाला असला तरी देखील म्हणावा तसा पाऊस झाला नसल्यामुळे जिल्ह्यात पावसाअभावी पेरण्या खोळंबल्या आहेत. जिल्ह्यामध्ये आतापर्यंत 35 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. पावसाच्या आशेवरती शेतकऱ्यांनी बी बियाणांची खरेदी केली असून शेतीच्या मशागतीचे कामे देखील आटपून खरीपीच्या पेरणीसाठी नांदेड जिल्ह्यातील शेतकरी सज्ज आहे. परंतु जिल्ह्यातील अनेक तालुक्यात पावसाचे आगमन झाले नाही. काही तालुक्यांमध्ये अत्यल्प पाऊस झाला आहे. त्यामुळे नांदेड जिल्ह्यातील पेरण्या पावसाअभावी खोळंबल्या आहेत. या आठवड्यामध्ये हवामान खात्याच्या अंदाजानुसार पाऊस अपेक्षित आहे. शेतकऱ्यांनी 100 मिलीमीटर पाऊस झाल्याशिवाय पेरणी करू नये असे आवाहन जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी केले आहे. Praveen Kumar Deshmukh, MCN News, Nanded.
पेरणीच्या विषयी सध्या आपल्या जिल्ह्यामध्ये साधारण 35 mm एवढा पाऊस झालेला आहे. थोडासा या आठवड्यामध्ये हवामान विभागाचे जे अंदाज आहेत त्या अनुषंगाने पाऊस अपेक्षित आहे. एकदा 90 ते 100 mm पाऊस झाल्यावरती शेतकरी पेरणी करू शकतात, अशा प्रकारच्या सूचना कृषी विभागाने दिलेल्या आहेत.
कारण की सर, पाऊस काळा मिरूग निघून आज 10-12 दिवस झालेला आहे. हो, त्याकरता पेरणीचे शेतकऱ्याला वेध लागलेले आहेत. त्यामुळे शेतकरी आतुरतेने पावसाची वाट पाहत आहेत. ऊन तर फार निघालेलं आहे, पेरत आहेत. आता ही 4,500 रुपयाची बॅग आहे, 1200 पोतं आहे DAPचं. हो, पाण्यापिण्याची काही सुविधा नाही, निसर्गावर अवलंबून शेती आहे. मला 5 एकर जमीन आहे.